भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे चौऱ्याहत्तर रावसाहेब ढवळी संस्थानात दिवाण होते स्वामी समर्थांचे ते निस्सिम भक्त होते परंतु संस्थांच्या कामामुळे आणि प्राप्तची अडचणींमुळे स्वामींच्या दर्शनाला वारंवारने त्यांना जमत नसे स्वामींची सेवा करता येत नाही याचे त्यांना वाईट वाटायचे एक दिवस रावसाहेबांनी मनाशी निश्चय केला की हे दिवाणपद सोडायचे प्रापंचिक संदर्भ मन घट्ट करून तोडून टाकायचे आणि स्वामींच्या सेवेतच अखंड राहायचे स्वामींच्या नामस्मरणात दंग राहून निष्काम बुद्धीने स्वामींची चरणसेवा करायची रावसाहेब निश्चय पार पाडला आणि स्वामींजवळ ते अष्टप्रहार सावलीसारखे राहिले त्यांच्या वरुद्ध मातोश्री काशी क्षेत्र निघून गेल्या एक दिवस रावसाहेबांना मातोश्रींचे पत्र आले की तब्येत बरी नाही रावसाहेबांनी ते पत्र स्वामींना दाखविले स्वामी म्हणाले काळजी करू नकोस जायची घाई करू नकोस स्वामींनी रावसाहेबांना न जाण्याची आज्ञा केली रावसाहेब स्वस्त चित्ताने स्वामींच्या सेवेत दंग झाले काही दिवस उलटले एक दिवस काशीहून तार आली तेव्हा रावसाहेबांचा जीव कासावी झाला त्यांनी स्वामींना तार दाखवली स्वामी म्हणाले बैस इथेच जायची गरज नाही रावसाहेबांच्या मनाची द्विधास्ती झाली परंतु स्वामींची अक्कोलकोळ सोडून जायला परवानगी नव्हती पुन्हा काही दिवसांनी तार आली स्वामींची परवानगी मिळाली नाही रावसाहेब मनातून हादरले कारण मातोश्रीची ही दुसरी तार होती काही दिवस गेले तिसरी तार आली रावसाहेबांच्या डोळ्यातून घळाघळा असू वाहू लागले ते तसेच स्वामींपुढे जाऊन उभे राहिले आणि त्यांना तार दाखवली स्वामींनी रावसाहेबांकडे पाहिले आपल्या परमभक्ताच्या डोळ्यात दुःखाशूजना धारा लागले आहेत हे पाहून स्वामींनी रावसाहेबांना जवळ बोलावले आपल्या हातांनी त्यांचे अश्रू पुसले आणि म्हणाले की तुझा आता रावसाहेब काशीला गेले मनात धाकधूक होतीस त्यांना आईचे दर्शन झाले रावसाहेब आईच्या पाया पडले आई म्हणाली रावसाहेब वाट पाहत होते आता मी प्रस्थान ठेवते रावसाहेबांच्या खांद्यावर त्यांच्या आईने डोके ठेवले आणि प्राण सोडला आईचे उत्तर कार्य काशीत पार पाडून रावसाहेब अक्कलकोटला स्वामींकडे परत आले आणि त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला स्वामी म्हणाले तुला मी पूर्वी जाऊ नकोस हे एवढ्यासाठीच सांगितले की तू आकारण अडकलं असतास तुझ्या आईचा मृत्यूजवळ आल्यावर तुला मी पाठवले चिखलात उगीच अडकलं असतात थोडक्यात काय तर काशी क्षेत्रात राहण्यापेक्षा अक्कलकोटात राहणे नेहमीच चांगले स्वामींचा सहवास हा प्रत्यक्ष भगवंताचा सहवास आहे याची जाणीव स्वामींच्या बोलण्यातून रावसाहेबांना झाली असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ